माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या बस स्टँड कामामधील भ्रष्टाचार विरोधामध्ये सिन्नरचे आंदोलक शरद पाटील आणि सिन्नर संघर्ष समितीत तिरडी आंदोलन करण्यात आलं. सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी तिरडी आंदोलन सुरू झालं. पडलेल्या बस स्टँडच्या परिसरातच हे तिरडी आंदोलन करण्यात आलं. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बस स्टँड बांधकामामध्ये भरमसाठ भ्रष्टाचार केला आहे, त्याची EDची चौकशी होऊन मंत्री माणिकराव कोकाटेंवर कारवाई व्हावी, संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावर देखील कारवाई व्हावी, यासाठी आज शरद शिंदे पाटील आणि कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराची तिरडी बांधली. मयताची मयत यात्रा काढतात तशी अंत्ययात्रा काढण्यात आली. पानाडी गाडगे घेऊन पुढे आणि चार खांदेकरी सोबत भजनी मंडळ अशा प्रेतयात्रा काढण्यात आली. भ्रष्टाचार तुम्ही जावा तुमच्या गावा, सिन्नरचा राम राम घ्यावा. इतर मंत्र्यांवर कारवाई होते, मग आरोप सिद्ध होऊ नये मंत्री कोकाटेंवर कारवाई का नाही? आजपर्यंत 25 वर्ष कार्यकाळात माणिकराव कोकाटेंनी बांधलेल्या सर्व बिल्डिंग याची चौकशी झाली पाहिजे. माणिकराव कोकाटे तुम्ही जावा तुमच्या गावा, सिन्नरकरांना मुक्त करावा, EDची चौकशी लावावा, भ्रष्टाचारी कोकाटेंची चौकशी करावा, आमदार मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, आमचा राम राम घ्यावा. तुम्ही जावा तुमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा असं भजन करत भ्रष्टाचार आणि आमदार माणिकराव कोकाटे यांच्यापासून सिन्नर तालुक्यातील जनतेला सुटका मिळावी अशी आरव करण्यात येणार. तिरडीवर भ्रष्टाचाराचा पुतळा झोपवण्यात आला. त्याला फुलांचा आणि चपलांचा बुटांचा हार घालण्यात आला होता. यावेळी बसस्थानक कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे, भ्रष्टाचारी मंत्री माणिकराव कोकाटेंची चौकशी झालीच पाहिजे, कोकाटेंचा मंत्री आणि आमदारकीचा राजीनामा घेतलाच पाहिजे, भ्रष्टाचारी कोकाटेंवर आणि ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे अशी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कलेक्टर्स आणि तहसीलदार यांना मागणीचं निवेदन तहसीलदारांनी स्वीकारलं. या मागण्या मंत्रिमंडळात पुढे देण्याचं आश्वासन आणि नंतर आंदोलन यावेळेस थांबवण्यात आलं. यावेळी शरद शिंदे पाटीलांसह शिवाजी गुंजाळ, संजय कुराडे, कृष्णा लहाने, बलकदादा, चिंधू गुंजाळ, संजय पवार, बाळू सानप, दगुजी ठोले, विलास गीते, भाऊ पगार, जना घुमरे, बबन पगारे, भाऊ लोंढे, जगन आव्हाड, पांडुरंग नरवडे, प्रकाश चव्हाणके, समाधान गोराडे, विश्वनाथ वाजे, बबन सांगळे, दिलीप गोराडे सहभागी झाले होते. सिन्नर शहरातील आणि सिन्नरच्या ग्रामीण भागातील प्रवासी देखील या ठिकाणी सहभागी झाले. शुक्रवारी 30 मेला मुंडन आंदोलन करण्यात येणार. या न्याय न मिळाल्यास मंत्रालयापुढे आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
घोटाळा याची चौकशी व्हावी म्हणून सिन्नर संघर्ष समितीच्या वतीने शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचाराची तिरडी आंदोलन करण्यात आलं. आमची मागणी अशी आहे की या कोटी रुपये, काही कोटी रुपये निधीचं हे बस स्टँड झालेलं आहे असं तत्कालीन आमदार, आताच्या मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी दाखवलेलं आहे. खरंच हे काम तसं झालेलं आहे का? हे चांगल्या प्रतीचं आहे का? जर चांगल्या प्रतीचं असतं तर एकाच पावसामध्ये हे बस स्टँड कोसळलं नसतं. हे बस स्टँड धडकन कोसळलं. दररोज इथं 5-25 हजार लोक प्रवास करतात. लोक पळाले म्हणून, नाही तर 1000-2000 लोक याच्या खाली गाडले गेले असते आणि 1000-2000 Sinnarकरांचे जीव गमावले असते. मग मात्र रडायला माणूस भेटलं नसतं. म्हणून हे हवाई अड्डा, विमानतळ, कोण म्हणतं हायफाय बस स्टँड, याची ज्यांनी जाहिरात केली ह्या बस स्टँडची रीतसर चौकशी करावी. आणि हा माणिकरावजी कोकाटे साहेब मंत्री हा घोटाळेबाज आहे. वर्गणी करून याला आपण निवडून दिलेला आहे. आता त्याच्या अब्जावधी रुपये आलेले आहेत. निवडणुकीमध्ये कोट्यावधी रुपयाची दारू वाटतो, आलिशान गाड्या फिरवतो. हा पैसा आला कडून? तर तो या प्रत्येक बिल्डिंग मध्ये केलेला घोटाळ्यातून आले आहे. तो घोटाळेबाज आहे हे सिद्ध झाले. हे कसं? न्याय देवतेने खोटी कागदपत्र देऊन 4 घरं टाकली सरकारची या माणसाने, म्हणून न्याय देवतेने या माणसाला 2 वर्षाची सजा दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विचारावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली, त्या घटनेच्या कायद्यानुसार त्याला 2 वर्षे म्हणजे 24 महिन्याच्या तुरुंगात शिक्षा सुनावलेल्या आहेत. त्या माणसाला आमदार, खासदार, मंत्री पदावर राहता येत नाही. मग हा माणिकरावजी कोकाटे साहेब आमदार मंत्री पदावर कसा? आपण बीडला नाव ठेवतो, बीडपेक्षाही भयंकर दहशत, भयंकर घोटाळा या सिन्नर तालुक्यामध्ये आहे. फक्त आवाज कोणी उठवत नाही. शिवाजी महाराज जन्माला आला पाहिजे, बाबासाहेब जन्माला आला पाहिजे, महात्मा फुले जन्माला आले पाहिजे, अण्णाभाऊ साठे जन्माला आले पाहिजे. पण दुसऱ्याच्या घरात अशा ठरवून या सिन्नर तालुक्याचे लोक घरात बसलेले आहेत. परंतु आज 1000-2000 माणसं मेली असती, तिकडं 20-22 लोक काश्मीरमध्ये मारली गेली, तर 2 देशांचं युद्ध झालं, ते 1000-2000 मेले असते. याचा विचार करा गांभीर्याने. म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित दादा यांना आमची कळकळीची सिन्नर तालुक्याची विनंती आहे, हा भ्रष्टाचारी माणूस पहिला सरकारमधून काढा आणि या भ्रष्टाचारी माणसाचा पहिला 2 वर्षाची शिक्षा झालेली असणारा तुम्ही आमदार ठेवलं कसं? याला पहिलं खाली खेचा आणि EDची चौकशी लावून जेवढे जेवढे 5 पंचवार्षिक 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेवढ्या बिल्डिंगी रस्ते बांधले त्याची चौकशी लावा आणि कडक कारवाई करा. अन्यथा मुख्यमंत्र्याच्या दारापुढे, मंत्र्यापुढे शरद शिंदे सिन्नरच्या जनतेला घेऊन आमरण उपोषण करेल. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असताना त्यांच्याही दारापुढे मी आंदोलन केलं आहे, याची नोंद शासनाने घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh news bureau, Sinnar.